शिरपूर तालुक्यामधील टेकवाडे येथील एका घरपोडी प्रकरणामध्ये शिरपूर शहर पोलिसांनी मोठी कारवाई करत तब्बल तीस हजार रुपयांच्या चांदीच्या कुलूप तोडून अज्ञात चोरट्यानं एकाहत्तर हजार रुपयांचा ऐवज चोरून नेल्याची घटना नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये घडलेली होती पाच जुलै रोजी पोलीस निरीक्षक किशोर कुमार परदेशी यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे डीबी पथकानं शिरपूरमध्ये सापळा रचून दीपक रमेश कोळी वय या संशयिताला अटक केली त्याच्याकडून पैंजन ब्रेसलेट आणि दहा हजारांची रोकड जप्त करण्यात आली आहे ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत दिवरे अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे आणि उपविभागीय अधिकारी सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे तपास पोलीस हवालदार मनोज पाटील हे करत आहेत शिरपूर शहर पोलीस यांच्या देखील टेकवाडे गावात दिनांक सहा अकरा दोन हजार चोवीस रोजी घरफोडी झाली होती सदर घरफोडीमध्ये हो छत्तीस हजार रुपयाचे चांदी सोन्याचे दागिने आणि पस्तीस हजार रुपये रोख चोरीला गेले होते सदर गुन्ह्याचा तपास मान्य पोलीस निरीक्षक किशोर परदेशी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाची टीम करत होती सदर गुन्ह्यातील आरोपी शिरपूर शहरात सदर दागिने मोडसाठी येणार असल्याची गुप्त बातमी मान्य किशोर मिळालेले त्यांनी ला, लावण्याबाबत क्षण केले होते त्या दरम्यान कारवाई दरम्यान सदर आरोपी पथकाने ताब्यात घेतलेला आहे सदर आरोपीचं नाव दीपक कोळीस आहे या आरोपी चांदीचे दागिने व रोख रक्कम असा एकूण चाळीस हजार रुपयाचा मुद्देमाल रिकवर करण्यात आलेला आहे सदर गुन्ह्याचा पुढील तपास करण्यात येत आहे